निजामपूर विभागात शिवसेनेकडून राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा धक्का. विळे ग्रामपंचायतीतील सरपंच गजानन मोहिते यांचा आमदार भरत गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आपल्या सहकाऱ्यांसोबत शिवसेनेमध्ये प्रवेश केला. त्यांच्याबरोबर विळे भागातील म्हसेवाडीतील ग्रामस्थ अशोक पवार, महादू शिंदे, चंद्रकांत उभे, भावेश मोहिते, कल्पेश मोहिते, दत्तू उभे, भरत खोडगे, अंकुश चव्हाण, शांताराम शिंदे, बबन पवारसह विळे आदिवासीवाडी बेडगावमधील ग्रामस्थ यांनीही जाहीर प्रवेश केला. mahad मतदारसंघात विकास कामे पाहता मोठ्या प्रमाणात सुरू आहेत, त्यामुळे अनेक पक्षांचे कार्यकर्ते शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहेत. त्यांचा फायदा येणाऱ्या निवडणुकीत होईल यात शंका नाही. यावेळी जिल्हा प्रमुख प्रमोद घोसाळकर, युवा सेना उपजिल्हा प्रमुख अविनाश नलावडे, विभाग प्रमुख मनोज सावंत, mangaon तालुका युवा सेना राजेश कदमसह पदाधिकारी उपस्थित होते.
दादागिरीला घाबरत असतील तर त्यांनी शिवसेनेत यायचं नाही, कारण शिवसैनिक हा कधी दादागिरीला घाबरत नाही आहे. बाळासाहेबांचं काय म्हणणं आहे, आपण होऊन कोणाला पाय लावायचा नाही, पण आपल्याला कोणी पाय मारण्याचा प्रयत्न केला तर बाकी त्याला सोडायचा कोणी का असं नाही. आज जी काय मंडळी स्वखुशीने आज आलेली आहे तर तिथं जाऊन जी काय इतर मंडळींना वेगळी दादागिरी धमकी, तर आदिवासी बांधवांना माझी विनंती आहे, जोपर्यंत भरत शेठ आहे तोपर्यंत काळजी करायचं कारण नाही आहे. हा माझा तुम्हाला शब्द आहे. सांगा रे, किती वेळेला तुमच्यावरती प्रसंगाला भरत शेठ उभा नाही राहिला? सांगा बरे तुम्ही लोक, ज्या वेळेला तुम्हाला लग्न.